जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 13 ऑगस्ट इसवी सन 1666. आग्र्याला येऊन शिवाजी महाराजांना जवळजवळ 2 महिने झाले होते. कैदेतून सुटकेच्या कामी मदत करण्यासाठी महाराजांना मुघल सरदारांच्यावर बराच खर्च करावा लागे. जवळचे पैसे संपल्यावर महाराजांनी रामसिंहाकडून 66,000 रुपये कर्ज घेतले. हा पैसा मुघल सरदारांवर खर्च करत महाराजांनी पुन्हा त्यांच्या मार्फत औरंगजेबला पत्र लिहिणे सुरू केले. पण औरंगजेब अत्यंत कपटी व धूर्त होता. महाराजांच्या अर्जावर त्याने कोणताही विचार केला नाही. याच दरम्यान आग्र्यातील सामान्य जनतेत शिवाजी महाराजांच्या बद्दल सहानुभूती वाढत होती. या कारणाने औरंगजेब मनातून धास्तावला होता. महाराजांचा एकदाच काय तो निकाल लावण्याचे ठरवून त्याने अतिशय गुप्तपणे हालचाली करण्यास प्रारंभ केला. त्यानुसार महाराजांना विठ्ठलदासच्या हवेलीत नेऊन ठार करण्याचा त्याने निश्चित केले. पण आपला बेत अतिशय गुप्त राहावा या हेतूने औरंगजेबाने महाराजांच्या निवासस्थानाभोवतीची गस्त अत्यंत कडक केली. पण महाराजांच्या सुदैवाने ही गुप्त बातमी महाराजांपर्यंत पोहोचली. महाराजांच्या छावणीभोवतीची गस्त अतिशय कडक करण्यात आली. 13 ऑगस्ट इसवी सन 1680. सिद्धी यांची लूट. मध्यरात्री सिद्धीची 5 गलबत्ते बंदरात शिरली आणि त्यांनी मराठ्यांचे एक भात भरलेले गलबत सिद्धीने पळविल्याने पळून आले. त्यामुळे सिद्धीच्या लोकांचे चाबकाचे फटके वाचले. त्यांना तसेच हकलण्यात आले. 13 ऑगस्ट इसवी सन 1795. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. चौंडी, ता. जामखेड, जी. अहमदनगर हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान. याच गावात 31 मे 1725 रोजी अहिल्यादेवींचा जन्म झाला. पुढे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडोजीराव यांच्याशी वयाच्या 8व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. अहिल्यादेवी बालपणापासूनच चाणाक्ष, तल्लख व हुशार बुद्धीच्या होत्या.
खंडेराव राज्यकारभारावर अजिबात लक्ष देत नव्हते. पण अहिल्याबाईंनी कधीही तक्रार न करता सासरे मल्हारराव यांनी नेमून दिलेल्या कामात लक्ष घातले. हुशार बुद्धीची देणगी लाभलेल्या सुनबाई याच्यावर सासरे मल्हारराव होळकर यांचा मोठा विश्वास होता आणि खूप महत्त्वाच्या पत्रव्यवहार ते अहिल्याबाईवर सोपवत असत. अहिल्याबाईंनी वयाच्या 28व्या वर्षी वैधव्याला सामोरे जावे लागले. कुंभेरीच्या लढाईत पती खंडेराव मरण पावले. त्यावेळी सासरे मल्हारराव म्हणाले, माझा खंडोजी गेला म्हणून काय झाले? तुझ्या रूपाने माझा खंडोजी अजून जिवंत आहे. तू सती जाऊ नकोस. अहिल्यादेवींनी ते ऐकले व मल्हाररावांनी अहिल्यादेवींच्या हाती सत्तेची सूत्र दिली. महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा वारसा घेऊन आदर्श राज्यकारभार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे व्यक्तिमत्व प्रेरणादायी असेच होते. त्यांच्या प्रत्येक कामात दूरदृष्टी दिसून येते. वैयक्तिक जीवनात अहिल्याबाईंनी अनेक संकटांना तोंड देत सुमारे 27 वर्ष राज्यकारभार केला. पण या सगळ्या कारभारात अहिल्यादेवींनी स्वतःची अशी अर्थनीती व जलनीती ठरवली. महिला असूनही राज्यसत्तेचे नेतृत्व कसे असावे याचे उत्तम उदाहरण अहिल्याबाईंनी घालून दिले. राज्यातील शेतकरी, कष्टकरी, उपेक्षित वर्ग हा त्यांचा विकासाचा केंद्रबिंदू होता. शिवाय कसण्या दिलेल्या जमिनीत शेतकऱ्यांनी 20 फळझाडे लावली, त्यातील 11 झाडे सरकारची आणि 9 झाडे शेतकऱ्यांची असे सूत्र ठरवले होते. अहिल्यादेवींचे जलनीतीमध्येही अर्थनीती प्रमाणे सर्वसमावेशकता होती. त्या काळी फड पद्धतीने पाणी वाटपावर अहिल्यादेवींनी भरपूर पैसे खर्च केले. ज्यात पैसे खर्च करून पाणी दिल्याने उत्पन्न वाढीचा वायदा त्यांनी शेतकऱ्यांशी केला, पण शेतकऱ्यांकडून उत्पन्न एवढाच सार वसूल केला. शेतीच्या पाण्याचे महत्त्व त्यांनी जाणले होते, पण पिण्याच्या पाण्यासाठीही पुढे अनेक भागात विहिरी, बांध, आड, खाड यासारख्या योजना त्यांनी त्यांच्या कल्पनेतून उभारल्या. त्यापैकी बहुतांश विहिरी आजही सुस्थितीत आहेत. ग्रामव्यवस्थेची घडी त्यांनी चांगली बसवली होती. गावोगावी न्याय देणारे पंच अधिकारी नेमले होते. राज्यकारभार करताना जुन्या रूढी परंपरा त्यांनी कायम विरोध केला. पुरुषप्रधान व्यवस्थेत स्वच्छ आणि शिस्तबद्ध कारभार करणाऱ्या या रणरागिणी होत्या. प्रचंड आत्मविश्वास, धाडस, दूरदृष्टी, त्यागी वृत्ती असे त्यांचे व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. अहिल्याबाईंचे नंतर महेश्वर येथे 13 ऑगस्ट 1795 ला वृद्धापकाळाने निधन झाले.